सिरीन मिडोज परिसरात उद्यान सुशोभीकरण आणि वृक्षारोपण पूर्वयोजना लवकरच सुरू होणार असल्याची माहिती महापालिका उपायुक्त विवेक भदाणे यांनी दिली. या परिसरातील उद्यान विकास, खेळ आणि नूतनीकरण कामात वेळोवेळी महत्त्वाच्या भूमिका बजावल्यात. प्रित्यर्थ सिरीन मिडोज ॲक्टिव्ह महिला मंडळातर्फे नाशिक महापालिका उपायुक्त विवेक भदाणे यांना श्रीफळ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी परिसरातील वायू प्रदूषण शून्य करून प्राणवायूची मात्रा वाढवण्यास आणि वातावरण थंड ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येईल, अशी ग्वाही उपायुक्त विवेक भदाणे यांनी दिली. या प्रसंगी गुरुजी रुग्णालयाचे नेत्ररोग तज्ज्ञ धनंजय देशमुख आणि अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र खैरे, डॉक्टर माया संघी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रमोद मुळे यांनी केले. या प्रसंगी सिरीन मिडोज ॲक्टिव्ह महिला मंडळाच्या सक्रिय सामाजिक कार्यकर्ता लतिका कुलकर्णी, एस एम ॲक्टिव्ह ग्रुपचे सर्व सभासद मदत संघी अजय ठक्कर, माणिकराव निकम, उदय बेहरे, शैलेंद्र सेंगर, अनिल रावते, जगदीश नरगुडे आणि सिरीन मिडोजमधील एकशे पन्नासहून अधिक महिला वर्ग तसेच नागरिक उपस्थित होते. सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी अरुण प्रभाकर, नाशिक.